नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाणीटंचाई विरोधात धर्मवीर विचार मंचाचा यल्गार, बिराड मोर्चाचे पंचायत समिती वाडाला दिले निवेदन. धर्मवीर विचार मंच महाराष्ट्र यांच्या वतीने आठ मे रोजी पंचायत समिती कार्यालयात निवेदन देण्यात आले. याआधी चर्चा करण्यात आली. वाडा तालुक्यातील गाव पाडे मे महिन्याला सुरुवात होताच पाणीटंचाईने ग्रासले आहेत. ज्या वाडा तालुक्यातून मुंबईसारख्या ठिकाणी पाणी दिलं जातं, परंतु स्थानिक माय माऊली हंडाभर पाण्याकरिता तीन ते चार किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करावी लागते, हे दुर्दैव आहे. पंतप्रधानांची जलजीवन मिशन योजना राबवली जात असताना सुद्धा त्याचा काहीही उपयोग मात्र जनतेला होताना दिसत नाही. या पाणी टंचाई संदर्भात सात दिवसाच्या उपाययोजना न केल्यास धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून बिराड मोर्चा काढण्यात येईल, असे धर्मवीर विचार मंच संघटना महाराष्ट्र अध्यक्ष मिलिंद पष्टे व त्यांचे कार्यकर्ते यांनी इशारा दिला आहे. पाहुया स्थानिक प्रशासन या आंदोलनाच्या इशाऱ्याला किती गांभीर्याने घेते हे येणाऱ्या काळात दिसेल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी योगेश अंबवणे कॉर्डिनेटरच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
या मिलिंदजी, धर्मवीर विचारमंच महाराष्ट्र संघटना या माध्यमातून तुम्ही ग्रामीण भागातील काही पाणी टंचाईच्या प्रश्नावर वाचा फोडण्यासाठी पंचायत समितीच्या समोर आलेले आहे. आपण काय सांगाल? मी तुमचा इंडिया न्यूज अठ्ठावीस मध्ये प्रथमतः स्वागत करतो. काय सांगाल?
धन्यवाद. आज मे महिना सुरू झालेला आहे. वाडा तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये सहाशेच्या वरती उद्योगधंदे आहेत, त्या तालुक्यात पाणी टंचाई ही शोकांतिका आहे. आज कुर्ले गावचे ग्रामस्थ आहेत, डोंगस्ते गावचे ग्रामस्थ आहेत, देवगाव, सुकोंडे, अंबई इथे प्रचंड असे पाण्याचे हाल होते. आम्ही प्रशासनाला सात दिवसाच्या आत या तातडीने जर पाण्याची सुविधा उपलब्ध त्यांना करून दिली नाही तर इथं बिराट मोर्चाचं आयोजन करण्यात येणार आहे.
विराट मोर्चा कधी आणणार?
सात दिवसाच्या आत जर पाणी टंचाई समस्या पूर्ण झाली नाही तर इथे सात दिवसाच्या आत बिराट मोर्चा आम्ही घेऊन येऊ. आणि जोपर्यंत जोपर्यंत माय माऊल्यांना पाणी भेटत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही आम्ही.
पंचायत ते.